नमस्कार, आज बनवूया लहान मुलांच्या आवडीचा मस्त cake. तर त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे अर्धी वाटी दही. दही फार आंबट नसावं, तर ताजं दही घ्या. तर आता हे सर्व काही टाकल्यानंतर यामध्ये साखर आपण आवडीप्रमाणे टाकणार आहे. तर साखर एक वाटीला थोडीशी मी कमी घेतलेली आहे. तर आता हे सर्व काही आपण यामध्ये टाकलेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण थोडं मीठ टाकायचं आणि यामध्ये दूध टाकायचं आहे. तर दूध पहिलं सुरुवातीला थोडं टाकलेलं आहे मी. आपल्याला केकचं बॅटर जसं लागतं मीडियम कन्सिस्टन्सीचं तसं बनवायचं आहे त्यासाठी. तर मग आता हे आपण दूध टाकल्यानंतर फिरवून घेतलं. आता हे आपण एका भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे सर्व मिश्रण. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे व्हॅनिला इसेन्स. तर व्हॅनिला इसेन्सचे दोन तीन ड्रॉप मी इथं टाकलेले आहे. तर केकला छान फ्लेवर येतो आणि टेस्ट पण छान लागते म्हणून टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथं काय घेतलेले आहे ड्रायफ्रूट्स. तर इथं काजू, बदाम, मनुके, पिस्ता, तर असे काही ड्रायफ्रूट्स आहे आपला cake छान हेल्दी आणि मस्त टेस्टी होण्यासाठी. तर हे मी बारीक कट करून घेतले आहे आणि मनुके अख्खेच टाकलेले आहे. तर आता हे आपण थोडे टाकले, त्यानंतर थोडे वरून गार्निशिंगसाठी ठेवलेले आहे. त्यानंतर तुटी फ्रुटी घेतली आहे, त्यामध्ये थोडं कोरडं पीठ टाकायचं किंवा मग थोडंसं मैदा पण टाकू शकता तुम्ही, म्हणजे एकाच ठिकाणी अशी चिकटत नाही तुटी फ्रुटी त्यासाठी. तर आता ही मी आपण यामध्ये टाकून घेऊया थोडी तुटी फ्रुटी आणि बाकीची नंतर ठेवलेली आहे टाकण्यासाठी. तर आता हे सर्व काही टाकल्यानंतर आपण यामध्ये टाकलेलं आहे तेल. तर तेल आपण इथं एक मोठा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर दूध टाकायचं आणि केकचं आपण बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर खूप जास्त घट्ट पण नको आहे आपल्याला बॅटर आणि एकदम पातळ पण नको, अशी फ्लो कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तर पाहू शकता आता मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे बॅटर केकचं. तर अशी फ्लो कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे, म्हणजे असं चमच्यातून लगेच पडलं पाहिजे बॅटर, अशी कन्सिस्टन्सी हवी केकची. तर आता आपण हा cake कढईमध्ये शिजवणार आहे. तर मी इथं एक केकचं भांडं घेतलं, त्याला बटर पेपर लावला आणि तेल लावलेलं. तर आता यामध्ये आपण टाकूया बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर एक चमचा टाकलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे. तर हे ॲक्टिवेट करण्यासाठी यावर थोडं दूध टाकलेलं आहे. आता हे ॲक्टिवेट झालेलं आहे. तर हलक्या हाताने आपण ह्याला मिक्स करायचं, म्हणजे cake छान फुलतो आणि स्पॉन्जी होतो त्यासाठी. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर आता हे छान मिक्स झालं आहे आणि मी कढई आधीच गरम करायला ठेवली आहे. तर हा cake आपण कढईमध्ये बनवणार आहे त्यासाठी. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी, पाहू शकता विस्करच्या साहाय्याने.
आणि आता आपण जे भांडं आहे केकचं तर त्याच्यात आपण हे सर्व काही बॅटर टाकणार आहे. केकचं जर भांडं नसेल तर मग तुम्ही कुकरच्या भांड्याला पण किंवा एखादा डब्बा असेल त्याला पण तुम्ही असं डायरेक्ट तेल लावून पण बॅटर ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करू शकता. तर मी इथं केकचं भांडं घेतलेलं आहे. तर आता पाहू शकता संपूर्ण बॅटर यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर हे प्रोसिजर पटापट करायची आणि नंतर मग राहिलेली तुटी फ्रुटी मी यामध्ये टाकलेली आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट्स पण ठेवले होते ते पण वरून टाकलेले आहे. तर हा cake तुम्ही मुलांना जेव्हा पण खायची इच्छा झाली तर तुम्ही हा पटकन असा बनवून देऊ शकता. तर ह्याला मायक्रोओव्हन पण लागत नाही, मैद्याची पण गरज नाही आणि हेल्दी पण आहे. आता पाहू शकता कढई पण गरम झालेली आहे, त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि स्टँड ठेवलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण फक्त पाच मिनटं सुरुवातीचे मोठ्या वातीवर cake शिजवायचा, नंतर गॅसची फ्लेम पूर्ण लहान करायची आणि पस्तीस मिनटं तरी पस्तीस ते चाळीस मिनटं ह्याला अजिबात उघडायचं नाही. नंतर मग पस्तीस ते चाळीस मिनटं झाल्यानंतर चेक करून बघायचं तर cake अजिबात चिकटलेला नाही आहे, म्हणजे आपला cake छान झालेला आहे. तर आता आपण हा थंड होण्यासाठी एका बाजूला ठेवायचं हे भांडं. तर नंतर जेव्हा भांडं थंड होतं तेव्हा हा cake आपण लूज करून घ्यायचा साईडनी, मग तो अलगदच निघतो थंड झाल्यानंतर, असा निघून येतो. पाहू शकता चाकूच्या मदतीने ह्याला मी साईडने असा लूज करून घेतलेला आहे. तर आता ह्याला आपण एका ताटामध्ये ट्रान्सफर करूया. ताट घ्यायचं खाली आणि त्याच्यामध्ये पाहू शकता छान मस्त कलर आला आहे आणि छान cake बेक झालेला आहे. तर आता ह्याला आपण सरळ करून ह्याचे आपण जसे पाहिजे तसे पीसेस करू शकता तुम्ही. अगदी बेकरीमध्ये मिळतो तसा हा cake आपला झालेला आहे आणि खूप हेल्दी पण आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता ह्याला आपण कटिंग करून घेऊया, जशा आपल्याला पीसेस आवडतील तसे तुम्ही कट करून घ्या. तर तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली सांगा, आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच परत एका छानशा recipe बरोबर आपण भेटूया. धन्यवाद.